नातुंड पतुंड बघितली, बाळ मला बघितलाय, म्हातारा ईश्वर बाळ मला बघितलाय. समाज इकडे नेवा म्हणता मी इतक्याला आत्मापुरात नको इथं नेवा म्हणता, इथल्या पंचाने आणला नाही.
तांत्रिक मांत्रिकाच्या नादी लागलात तर दाखवतील अनेक चुकीचे मार्ग. तांत्रिक मांत्रिकांच्या नादी लागलात तर दाखवतील अनेक चुकीचे मार्ग. म्हणूनच म्हणूनच भक्तांच्या कल्याणासाठी बाळूमामांनी हा रोवला आहे खांब, हा रोवला आहे खांब.
आता आपण आलेलो आहोत मेतके येथे. याच ठिकाणी संत बाळूमामांनी स्वतः खांब रोवलेला आहे.
बाळूमामांनी एकोणीसशे बत्तीस साली स्वतः हा रणखांब रोवला. तेव्हा बाळूमामांनी म्हटले होते, एक खांब कैलासात आणि दुसरा मेतक्यात. भक्तांच्या कल्याणासाठी आणि इडापिडा तसेच करणी बाधा भूतपिशाच निघून जाण्यासाठी स्वतः बाळूमामांनी हा रोवला आहे खांब. या खांबाची उंची चौदा फूट आहे. भक्तांचा ओघ वाढत चालल्यामुळे खांबावर पंचधातूचे आवरण असते. हे आवरण श्रावण महिन्यात काढले जाते. त्यामुळे एक महिन्यासाठी भक्तांना मूळ खांबाचे दर्शन घेता येते. बाळूमामा लहानपणापासूनच सामान्य नसल्याचे बऱ्याच लोकांना प्रचिती येत होती.
या खांबाचे महत्त्व म्हणजे या खांबाला जर प्रदक्षिणा घातल्या तर शरीरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते.
आता आपण मेतक्यात हा खांब का रोवला आहे ते आपण पाहू. बाळूमामांच्या मेतके गावातील भक्तांनी भंडाऱ्याचे आयोजन केले होते. ते आयोजन पाहून बाळूमामांना आनंद झाला. या भंडाऱ्याची आणि बाळूमामांची आठवण राहावी म्हणून भक्तांनी खांब उभा करायचे ठरवले. एका भक्ताने सागवानाचे झाडच काढून आणले. मामांच्या साक्षीने झाडाला खांबाचे रूप देण्यात आले. त्यानंतर बाळूमामांनी हा खांब रोवला. तेव्हा म्हटले, कैलासात एक आणि पृथ्वीतलावर मेतक्यात एक असा हा खांब आहे. मेतके येथील एका स्थानिक आजींनी आम्हाला थोडाफार अनुभव सांगितला आहे, ते आपण जाणून घेऊया.
आता इथं ह्या घरात बाई राहिली आहे, कली कुठली बाई लांबडी आहे, पोरग्याला हे होते म्हणून असा पोरगा आहे. महिना झाला झाली या या घरात ब भाड्यान राहिली ह्या वडल्यांच्या. देवाला जायचा, पाया पडायचं, आरतीला जायचं, करून खात्यात करत्यात. मा पोरी वरी राहत्यात. आणि कुठल्या कुठल्या गावची येऊन इथं पोट भरून नारळ ऐकून काय करून खाऊन चांगले होऊन गेल्यात.
ते पोरग ते पलीकडे येऊन राहिल्यात म्हणजे त्यांना काहीतरी असं लागिरले वगैरे झाले काय?
इकडे पोरगं त्याला फिटी ती म्हणा, फिटी त्याला काय करणार,
हां.
मग ते म्हणजे इथं खेटे घालायला म्हणून इथंच राहिलेत का त्यांनी?
पोरगं आहे. हं, परत परत महिना तिथं आदमापुरात राहिली म्हणा थोडे दिवस, मग इथं आल्यात.
हा हा हा.
इथं आता महिनाभर आल्यात, आता आमोशा झाली की जायचे. गुण आलाय म्हणत्या.
गुण आलाय काय?
हम्म.
हा.
त्यांना गुण आला काय मग आता?
होय, गुण आलाय.
हां.
गुण येतोय.
गुण
तिने सांगतात काय आपलं असतं तर सांगितलं का नाही देवाला सांगतात. खेट आमुष्याला घाला, रविवारला घाला, खेट निघना तर बाई बाई एक मा इकडला गावचा मिलिटरी होता.
भूत बीत असं निघते का त्यातून? होय. हं.
मढी काढताना भियालता आणि किती दोन तीन वर्ष होता चांगला होऊन आणि गेला मिलिटरीत.
म्हणजे त्याला असं लागिरलेलं झालेलं का?
होय. भुत्ताचा अर्ध सकाळ दोन गेलीत. अर्ध धरून येत्यात आणि नेत्यात, लगट कमी पडतंय. घरात आपल्या अडचण असली काहीतरी तर बी खेट घातलं आमचं असं असं आणि खेट घालाय सांगते तिने, भंडारा देत्यात बटव्यातला खेट घालाय सांगत्यात, होतंय की चांगलं.
हं. हा. चांगलं.
गुण येतोय सगळा. आपलं काय अडचण असली एखादी तर गुण येतोय. नातुंड परतुंड बघितली, बाळ मला बघितलाय, म्हातारा ईश्वर बाळ मला बघितलाय. समाध इकडे नेवा म्हणता मी इतक्याला आत्मापुरात नको इथं नेवा म्हणता. इथल्या पंचाने आणला नाही म्हणता तिथं समाधी घेतली ना. तर खरं मूळ हे आहे.
बाळूमामा.
होय बाळमाचं हे खरं.
मग हे खांबावर होताना तुम्ही बघितलंय का?
होय, खांब रोवताना आम्ही नाही बघाय.
नाही काय? हा.
पहिलं खांब बाळमाच्या हातात रवला होता.
हा.
ढोरं पोरं पडका जागा पटसर होता. ते बाळमाच्या बाळमानं ते मुलं हे झाल्यावर बायकोला घेतल्या जवळ, मग मेंढरं दिलेली खाजा तुझ्या भावाच्या म्हणून तिनं मेंढरं ऐकून तेवढं ह्या त्या देवळात नदीपतर जा रान घेतलंय तिनं बाळमाच्या बायकोन ते, आणि भावासनी दिलंय ते.
हा, हा.
होय, हे आपल्या तोंडानं सांगतंय आणि जातो जातो म्हणतोय.
मग आता आम्ही बघितलं तिथे एकाला कसं हा खांबाला हात धरत नव्हते ते.
होय, सकाळी एक बाई गेली ती पोरगीला नेली, दोघी जणी दोघी जणी होत्या.
होय. हा हा पोरगी. होय होय. रडतच जात होती बघा ती.
होय होय, रडत इकडे रडत गेली.
होय होय.
मग त्या तिला बरं पडतंय आता. खेट घालत्यात येत्यात.
हा. मग ते खांबाला किती खेट घालायचे असतात?
काय आपल्या मनानं दोन घालाव पाच घालाव त्याला कसा
पाच घाला. नव्हे, आणि फेऱ्या किती मारायच्या?
फेऱ्या पाच मारा दोन मारा.
तुम्ही आमच्या व्हिडिओला भरपूर प्रतिसाद देत आहात म्हणून आम्हाला आध्यात्मिक व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळत आहे. असेच आमच्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करत राहा. मेतके येथील बाळूमामा मंदिर हे कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यात आहे. मेतके येथे संत बाळूमामा मंदिर तसेच त्यांची पत्नी सत्तव्वा देवी यांचा भव्य दिव्य वाडा आपण पाहणार आहोत.
संत समागम संत समागम संत समागम संत समागम करे निरंतर, संत समागम करे निरंतर, जग से हो उपरा, जग से हो उपरात. ब्रह्मानंद परम पद पावे, ब्रह्मानंद ब्रह्मानंद परम पद पावे, मन होवे निष्काम।
मनवा मन होवे
आता आपण आलेलो आहोत सद्गुरू संत श्री बाळूमामा यांच्या पत्नी सत्यवा देवी यांच्या वाड्यात. चला आता आत मंदिर कसं आहे ते आपण पाहूया.
निष्काम मनवा मन होवे निष्काम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम. राम नाम सुख, राम नाम सुख, राम नाम सुखधाम.
बाळूमामांनी एक कैलासात आणि एक मेतक्यात रोवला खांब. बाळूमामांनी एक कैलासात आणि एक मेतक्यात रोवला खांब. करणी भूत पिशाच्च जातील निघून लांबच लांब, जातील निघून लांबच लांब.
हे इथं सत्यवा देवीच्या मंदिराच्या समोर श्री गुरुदेव दत्तांचे मंदिर आहे.